चला छकुली पाया पडाय आणले तुम्हाला. बघा ह्या भाचीचं लग्न आहे म्हणून त्यांची इच्छा होती इथली आमच्या इथली mesai devi म्हणजे काय वाट्या म्हणजे आमच्या इथली गाजलेली देवी म्हणजे मेसाई देवीची यात्रा फेब्रुवारी महिन्यामध्ये असते या.
जमलंय.
तर आता ही डिसेंबर आहे, संपत आलाय आणि जानेवारी झाला की मोठी जत्रा असते एकदम. आता काय सांगा बरं जत्रेचं काय माहिती, मला बी अजून थोडं काय माहिती नाही.
मला तर काय माहिती आहे एवढं नाही.
नाही पण आता आपल्या गावची यात्रा म्हणजे लय गाजलेली आहे प्रत्येक ठिकाणी.
गाजली आता.
हां, प्रत्येक ठिकाणी म्हणते तर की
हो, गाजली. हो.
किती लांबून लांबून लोक येतात माहिती आहे
वरच्यावर.
लोक येते तर ही आता आम्हाला तुमच्याकडूनच माहिती व्हायची.
का? कर्नाटकातून,
सोलापूर हे सगळं लय लांब. आता हे उजनी उजनी कुठं आहे?
कर्नाटक ही सगळं
तिकडं उस्मानाबाद जिल्ह्यात आहे.
तिकडे इंदापूरमध्ये आली ती.
जवळ उजनी तिथं.
हां,
तिथून आहे आता बकरं येईल.
घ्या माय आज ना तरी म्हणलं आज कसं रिकामं आहे की
नाही यायले तर म्हणून ती पूजा केली ती इकडे लातूरचे आले तर पाहुणे असतील कोणी. जमल्या नाही तिथं.
जमले की 26 जानेवारीला
आहे आता यारवाडी त्यांचं उरकायचं.
होय. आणि गाठणार कोणाची सासरवाडी आहे?
बारक्या मालकाची, बारक्या भावाची.
बारक्या मालकाची आमच्या.
हा बरं. ते आमचे जावई आलते म्हणे लग्नाला म्हणून म्हणलं.
हां हां
हां हां हां,
ते तिथं राहिले होते ना आमचे जावई.
आहे की त्यांची ओळख आहे की, सारखं दवाखान्यात गेला का भेटतो की.
हां, दवाखान्यात.
चकुली जरा चांगलं मुंडकं टेकून नवस माग.
काय कळायला लेकराला.
असं पहिलं.
कोणता दोष मागायचा मला टेन्शन
असं म्हणायचं, हौसानं केला पती आणि ती होऊ दे करोडपती.
हो
असलं दैवाचं होत असते ते.
आहे त्याच आधीच.
आधीच आहे तर त्या म्हणल्या मामी मला ते पुण्याला होतात महिनाभर, पुन्हा माहेरला गेला दिवाळी जाणं झालं नाही म्हणून तिकडून आला बर्दापूर.
हो ना. लय दिवस झाला आलाच ना. होय. कोणता आहे बाहेर?
आणि ह्या म्हणल्या मामी पाया पडायला जायचंय तुला.
इकडं लातूर बसलं.
हो,
हे आंबेजोगाईच्या पुढचं.
हां.
मग त्या म्हणल्या पाया पडायला जायचंय मामी मला, चला म्हणलं जाऊन येऊ म्हणून आणलंय त्यांना. पुन्हा अजून म्हणतात लग्न झालं की मामी आम्हाला यात्रेला बोलवलं म्हणलं. इथं आहे तर
यावंच लागतं यात्रेला, नाही का नाही?
यावंच लागतं. रेशमा कशा घेऊन आल्या लगेच.
हा, घेऊनच यायचं असतं त्यांना.
नाही नाही, जत्रेला मामा येणार आहेत ना.
लय गर्दी असते, काहीच करता येत नाही.
आता ह्या वर्षी तर गर्दी बघायचे कामच नाही. ह्या वर्षी तर का आता तळं भरलंय.
आते आता लावा हे
कस काय बरं लय येणार आहे?
गर्दी होणारच ह्या वर्षी.
होय.
लोक कशी पैसा तळं भरलंय, पाणी हाय, सगळं हाय. लोकांनी नवसं केलेली असते तर.
आपले लोक लय आहेत बाबा चिंगट.
आपल्या गावच्या पेक्षा परगावचेच लोक किती करते तर बंजते तर.
हो हो, मग ते कसं असते आता हे आपलं रोजचं पायाखालचं असते ना.
हो, पण एवढं नाही का आपले लोक हा
त्यांची हाऊस, आता आपण कसं हाऊसन जातो पंढरपूर येरमाळा येडाई करीत कसं जातो.
हा हा इथं आपले लोक नाही ते करत जास्त.
आता हे आपलं गावचं असतं म्हणून आपलं काय वाटत नाही, पण परगावच्या लोकांना.
तांदूळ टाकलाय त्याच्यात थोडं.
तांदूळ
अजून एक टाकलं म्हणजे ते पेटत असते. लेकरं कोणीच आणली नाही तर.
नाही, शाळेत गेलीच लेकरं, आम्हीच आलाव काम हे आवरले. चला म्हणजे जाऊन येऊ मग. आज थोडं आवरलं होतं लवकर. पुन्हा बी जाईन जाईन म्हणण्यात राहून जाते. आता संक्रांत आली या, काम असते घरी.
होत नाही होय. काय काम करता घरी बसून आता?
मी ब्लाऊज शिवते की.
काकू कसले ब्लाऊज शिवते ती.
आम्हाला कसं माहित नाही बा.
नाही आता शिकता कुठं वय शिवाय
अहो पुण्याहून लोकांच्या ऑर्डर आहे तिला, आमचं ब्लाऊज शिवून द्या म्हणून.
सगळे आता आपल्या इकडचे सगळे आहेत गिरायक.
आपल्या इथले माहित कुणी तो म्हणलं नाही का मला.
हो, आमच्या इथं पूर्ण सगळे आहेत, आमच्या इथे सगळ्याचे आहेत, सगळीकडे माहिती झालं.
काय ते पैत्रा बाहेर तर नुसते बिघडून टाकले नसते चांगले पीस. 140 140 वाले.
हो का, आता कसं आता त्यांचं वय झालं आहे आता, आता त्यांचं.
पण त्यांना करायला नाही पाहिजे बाळा आता. कराय का कुठं केलं तर केलं तुम्ही.
इथं आम्हालाच सुधरत नाही.
आता हिच्याकडं का नाही ते जेवढ्या आपल्या गावातल्या पुण्या मुंबईच्या पोरी आहेत 8 8 10 10 एकदाच आणून
हां हां
ते सगळ्या जेवढ्या इथल्या पोरी राहिला आहेत तेवढ्या 10-15 10-15 एकदा शिवून.
टाकतात शिवायला.
हो ना, पण ती माहिती बी नाही की ग.
या इकडून.
ते का?
करा जीवाचे हौसन फेडा मेसाईचा नवस.
<laughs>
तसं
तुम्ही आता नारळ फोडून चांगले शिकाय काय मागू
होय की, चांगलं झालं लेकरं लेकरं येते.
मी काय म्हणणार नाही, म्हणजे पाय पडणार आहे.
मनातली मनात म्हण. आता दक्षिणा नसतील आणला आता, तसलं काय कळतंय.
तुम्ही द्यावा की तुम्ही हाऊस सोबत, मी काय लक्षात टाकायची गरज नाही काय वाहते.
नाही तर सुनाचे बी हातचे पाहिजे की आम्हाला
हां
पाहिजे सुनाच्या बी, सून बी आली कालच गावाहून.
होय, तिच्या हाताने पाणी पिल्याशिवाय कसं जीव जाईल का आमचा?
हां, कसा जाईन जीव तसा
जाईल. सुखाचा राहणार तुम्हीच कमवा, खा चांगलं, तीर्थ काही करू नका धंदे. पिण्यावर खाण्यावर असलं फालतू घालून जाऊ नका पैसा.
तेवढं तिला कळा नाही गेलं.
तुला सांगायला ते काय
बघा, मला कळ नाही म्हणा.
ते ठेवीत असेल ना रुपयाला रुपयाला जोडून.
बघा की बाया माणसं उद्या माझं करतात का गडी करते तर.
बाया माणसं ठेवतात रे बाळा, गडी माणसं. काय तर दोन लेकर आपल्या इथले लई वाया गेले बाई, मला तर बघू वाटत नाही. काय करावं?
ते नारळ फोडावं लागते डबल परत.
वरून काढ की.
त्यांना सांगायला कुणी नाही का काय की घरामध्ये?
कोण सांगत बसले, कोण ऐकत बसले कोणाचं काकू?
हो माय,
फोडू का आता?
इतकं बाद होऊ नाही की रे लेकरांनी बाळा, लेकरं बाळा झाल्यावर
काय नसतं, एकदा ते माणूस आहारी गेलं की गेलं म्हणायचं.
कठीण आहे हं सुधारायला.
हां, कठीण आहे, कठीण सुधारायला.
कुठं बी पैसा काढून घेते तर आणि पैशाचं आता किंमत बी नाही राहिली आता.
हाय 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 हाय, अंगात संस्कार आहे. मला वाटलं पाया पडते का नाही की.
नाही लय आहे कधी बी आल्यावर पडते ना, जसं आता माहिती झाली तसं.
पाया पडू दे, पाया पडू दे.
चांगलं होऊ दे लेकराचं.
झालंय चांगलं.
वळण असल्यावर सगळं होतंय रे बाळा.
हा, आपण चांगलं राहिल्यावर सगळं चांगलं होतंय.
हा, सगळं चांगलं होत असतंय.
आपल्या बी हातात असतंय राहायचं चांगलं.
हो
आपण चांगलं राहिल्यावर आपले माणसं धरून करून सगळ्या गोष्टी केल्यावर.
हो ना, हो ना, आणि तेच महत्वाचं आहे बाळा.
मग तेच म्हणते ना, आपण चांगलं राहिल्यावरती काहीच करीत नाहीत मोर्चे.
किती बी कमवलं तर शेवटी ठेवून जायचंय, पण माणसात बी राहणं महत्वाचं आहे.
ठेवून जायचं हाय. हम्म.
माणसं धरून कधी येवा माय आता बकर, कधी नाही या माणसाचं.
जरा चुकलं. उशिरा माहिती तुम्हाला.
येते लवकर.
जेवण झाले का नाही?
नाही, उपास आहे आज मला.
हो, मला बी मंगळवार असतंय म्हणून लवकर आले. मला आता हे झाडझूड करायला मधलं केलंय.
होय.
माणसं म्हणले आमचं बकर आले.
लयच हे झालंय.
हे आता पाला पडतंय किंवा सगळं उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यात.
काय सारखं काय कालच परवा दिवशी झाडून गेले. आई ही चांगली आहे का?
हो चांगली.
जाता का नाही कधी जवळ बनला कोण नाही आता तिथं?
आता तिथं कोण मामा नाही तर कोणीच नाही तर.
हा, तिकडंच आहेत म्हणजे तिथं.
हां,
कुठे आला का कुठं?
पुण्याला पुण्याला. चकडे बघ, ही मी आम्ही लावलेलं वड आहे.
ठीक आहे, चांगलं आहे की सावलीचं.
हां, ते पहिले आपले जुने हे नव्हते का डेरे लावायचे आपण माती करून, त्याच्यावर आलता उगून, त्याच्यावर पण हे आम्ही लावला होता आणून.
हो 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 हो, बरं बरं बरं. आता इकडं लावा म्हणते र, हे पटांगण आहे तिकडं.
बघा, मी तर काय घेऊन संक्रांतीच्या दिवशी नीट झोपते खेळत खेळत खाली घेऊन आले होते.
कधी
तुटत असतंय बाया ते.
तुरीचे पेटे लय ठेवलेत बाय तुरीच्या ह्याच्यावर
हा,
वाळायला आता
वाळायला.
यायचं खाली, हे माझ्या वजन खाली.
आपल्या इथलेच आहेत म्हणे. हो,
तुटलंय पडशील,
पडताल बाद दिशा.
पडते लय माय, निबर जागा आहे खाली.
चला
करकरा वाजायला ती.
पुरी आल्या.